नमस्कार, मी सनी ताटे, जनमहापर्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 20 मध्ये. या 20 मध्ये बहुतांश वेळी खूप चर्चा रंगलेली आहे. अनेक पक्ष, अनेक घडामोडी या ठिकाणी घडत आहेत. आज आपल्यासोबत याच प्रभागातून ओबीसी मधून लढणाऱ्या नीलमताई म्हात्रे आणि संतोष सर म्हात्रे आपल्यासोबत आहेत. त्यांच्या काय असणार आहेत या पुढच्या योजना आणि लोकांसाठी ते कसे लढणार आहेत, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर्वप्रथम.
नमस्कार.
ताई, काय सांगाल, आता नवीन वर्ष लागलेलं आहे, नवीन वर्षाची इथून पुढे तुमची सुरुवात होणार आहे. अर्थातच 15 तारखेला वोटिंग आहे. तुम्ही कशा प्रकारे पाहताय सगळ्या गोष्टी?
प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी नीलम संतोष म्हात्रे, प्रभाग क्रमांक 20 मधून व ओबीसी महिला म्हणून नगरसेवक पदासाठी उभी आहे. तर येणाऱ्या नवीन वर्षासाठी बऱ्याच आमच्या योजना आहेत. तर आता येणारं हे नवीन वर्ष आहे ते आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात आम्हाला कसं काम करता येईल आणि जे आमच्या ट्रॅफिकच्या समस्या असतील, लहान मुलांचे मैदान असतील, ते आम्हाला कसे जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करता येतील त्यासाठी आम्ही
गेले अनेक वर्ष झालं तर काम करतायत, मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे. आपण पाहतोय की तुम्ही कोविड पासून लढत आहेत. हे दोघंही, हे दाम्पत्य सातत्याने लोकांच्या समोर जाऊन समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. कुठलंही पद नसताना त्यांनी सहकर्ताने अनेक काम केलेलं आहे. काय प्रेरणा मिळते ताई की लोकांचे काम करावीसे वाटतात?
गेल्या 5 वर्षापासून आम्ही कोरोना काळापासून छोटी मोठी कामं करत आलेलो आहोत आणि आम्हाला प्रचाराची गरज नाही, तर लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही इथे उतरलेलो आहोत. आणि जर लोकांनी 15 तारखेला आम्हाला संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं आम्ही सोनं करणार आणि जास्तीत जास्त काम कसं करता येईल त्याकडे आमचं लक्ष.
खरं तर असं म्हणलं जातं की या प्रभागात थोडीशी चर्चा देखील आहे की खरं तर या संतोष सरांना, त्यांच्या मिसेस नीलमताई म्हात्रेंना कुठल्याही पदाची गरज नसताना त्यांनी इतके कामं केलेले आहेत, तरी सुद्धा आज एक पाऊल राजकारणाकडे जाऊन आणखी समाजसेवेसाठी त्यांना वाढवण्याचं त्यांची इच्छा आहे. काय प्रवृत्त करतं की तुम्हाला असं वाटतं की आपण या लोकांसाठी काम करावं? तुम्ही ग्रामीण आपला जे काही स्लम एरिया आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन कुठल्या कुठल्या समस्या अनुभवलेल्या आहेत?
खरं सांगायचं तर तुकाराम नगरमध्ये खूप मोठी समस्या आहे, ती म्हणजे ड्रेनेज पाणी याची खूप मोठी समस्या आहे. तर ते आम्ही गेल्या 5 वर्षापासून कंटिन्यू ते सोडत आलेलो आहोत. तर पुढचे नियोजन म्हणजे असे असणार आहे की ते कसं आपल्याला एकदम क्लीन मध्ये करता येईल आणि ते करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
सर देखील आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल, काय म्हणजे 2019 नंतर कोविड लागला, कोविड पासून तुम्ही समाजकार्यात पूर्णपणे उतरलात आणि लोकांसाठी काम करताय, काय भावनेने तुम्ही काम करताय?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व माझ्या प्रभागातील नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष त्यांना सुख, समृद्धी व भरभराटीचे जावो. खरं सर, मी तर राजकारणी आहे नाही, मी एक हाडाचा एक खेळाडू आहे, शिक्षक आहे आणि मी अनेक मागच्या 25 वर्षापासून या प्रभागामध्ये एक खेळाडू ते कोच, त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड अध्यक्ष, महाराष्ट्र किकबॉक्सिंगचा अध्यक्ष, भारतीय किकबॉक्सिंग फेडरेशनचा महासचिव आणि आंतरराष्ट्रीय पंच, आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनेक किकबॉक्सिंगची पदं भूषवले. आणि या प्रभागामध्ये मी मागच्या 19 वर्षापासून कराटे आणि किकबॉक्सिंगचे क्लासेस घेतो आणि त्या माध्यमातून इथं माझे हजारो खेळाडू इथं आहेत. आणि करोना पडल्यानंतर प्रामुख्याने मी या समाजकारण तर करत आलेलो असो, पण 100% समाजकारणाची सुरुवात झाली असेल तर या करोना काळापासून. आणि प्रामुख्याने मैदानात उतरल्यावर समजलं की अरे बापरे, की अनेक समस्या आहेत. आणि मग जे खेळाडू असल्यामुळे जे खेळाडू वृत्तीचं वेड लागलेलं, मग ते प्रत्येक नागरिकाचं जो काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल, ते आपलंच आहे आणि ही माझी फॅमिली आहे, असा एक मनाशी धागा बांधला. आणि त्या 20 पासनं निघालेला प्रवास तो 2025 पर्यंत येऊन थांबला. आणि मग नागरिकांच्या किंवा मित्रपरिवाराच्या आग्रहाखातीर मग या समाजकारणाचे, या राजकारणासाठी आम्ही उतरलो. आणि हा प्रभाग जो आहे ओबीसी महिलासाठी राखीव असल्यामुळं मग माझ्या मिसेस या ओबीसी प्रभाग क्रमांक 20 मधून ब मधून त्यांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. आणि त्यांनीही माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले इथं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पार्लरचे क्लासेस असतील, मेहंदी क्लासेस असतील, महिलांना रोजगार निर्मिती असेल, महिलांसाठी काही बचत योजनेमार्फत लोनच्या प्रक्रिया, मागच्या वर्षी 750 महिलांना त्यांनी 10,000चं लोन हे यशस्वीरित्या केले. 2000च्याहून अधिक अर्ज आले होते आणि त्यातले 750 महिलांना आपण ते यशस्वीरित्या त्यांच्या सुपूर्द केलं. आणि त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी ते कर्ज त्याला विना आणू याचं व्याज नव्हतं आणि त्यांनी फेडलं, त्या सर्व महिलांना 20,000चं लोनचं सुद्धा आपण केलं. असे नीलम म्हात्रे यांच्या म्हणजे माझ्या मिसेसच्या मार्फत अनेक उपक्रम झाले. आज संभाजी महिला प्रतिष्ठानतर्फे महिला याच्या महिला प्रमुख आहेत त्या, आणि त्यांनी महिलांचे अनेक कार्यक्रम घेतले. हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतील, होम मिनिस्टर असतील, त्यांना रोजगार असेल, आपण बऱ्याच महिलांच्या पालिकेच्या योजना येतात त्यामार्फतही आपण महिलांच्या बचत गटांना कामं मिळवून देतो आणि प्रामुख्याने त्या पुढे असतात. आणि इथून येणाऱ्या काळात सुद्धा त्या त्या नगरसेवकासह उभे आहेत, पण त्यांच्या पाठीला पाटील मीही त्या सगळ्या कामामध्ये त्यांच्या बरोबर असतो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही समस्या असतात त्या आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करू.
भाऊ, आता आपण पाहतोय की जी प्रभाग क्रमांक 20 ची लढत आहे ती खरं तर खूप मोठी लढत आहे, कारण की या ठिकाणी वर्षानुवर्ष सत्ता मिळवणारे काही मंडळी पण आहेत. त्यांना आपण पाहतो की पैशाच्या जोरावर अनेक वर्ष ते निवडून आलेले आहेत. लोकांची कामं मागं पडलेली आहेत, लहान लहान मुलं व्यसनाला आहारी गेलेले आहेत, स्लम एरिया असल्या कारणाने त्या गोष्टी इथं जास्त घडतात. तर याकडे आपण कसं बघता आणि जी पैशावाली मंडळी आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
पैशावाल्या लोकांचं तर त्यांना संदेश मी काही देऊ इच्छित नाही, पण मी नक्कीच या माझ्या भागातील व्यसनी मुलं जी आहेत, म्हणजे ज्यांना व्यसन अच्छा आहारी जे गेलेले आहेत, मी एक खेळाडू आणि कोच असल्यामुळं मी अनेक वर्ष इथं अनेक मुलांना घडवण्याचं काम केलेलं आहे. माझे जर क्लासचे विद्यार्थी जर बघितले, आतापर्यंत हजारो खेळाडू माझे या प्रभागात आहेत, त्यातले 100 तरी खेळाडू आज राष्ट्रीय खेळाडू म्हणून आहेत, त्यातले 20 ते 25 आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत आणि कितीतरी माझे विद्यार्थी जे ब्लॅक बेल्ट आहेत, नाही म्हणलं तरी एक 300 ते 400 विद्यार्थी म्हणजे ब्लॅक बेल्ट आहेत, म्हणजे ते ट्रेनर आहेत आणि ते आपापल्या भागामध्ये आज क्लास घेतात, म्हणजे आपण त्यांना एक रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण या व्यसनाधीस लागलेल्या मुलांना आज चौकात चौकात जर बघितलं तर खूप कमी वयाची मुलं आणि निवडणूक आली की त्यांना त्या बिर्याणी, त्या पार्ट्या, त्या दारूचे गटे हे लावलेलं हे त्या राजकारण्यांनी त्या मुलांना व्यसनाचे आहारी ढकललेलं आहे आणि हे इलेक्शन संपल्यानंतर यांच्याकडे पाहिलंही जात नाही आणि मग ते त्यांना व्यसनाचं चटक लागलेले आहे आणि त्याच्या ते आहारी गेलेले आहेत. तर त्याच्यातून कसं बाहेर काढता येईल याच्याकडे माझं प्रामुख्याने लक्ष असेल.
खरं तर आपण स्लम एरियामधले अनेक प्रश्न मांडतोय. या ठिकाणी महिलांचा देखील रोजगाराचा मोठा प्रश्न येतो की महिलांना रोजगाराचा काय, आता लाडकी बहीण योजना आणि त्या गोष्टी तर खूप वेगळ्या आहेत तसं बघायचं झालं, पण महिलांना कष्ट करून महिलांची कष्ट करण्याची तयारी आहे. अनेक ठिकाणी दाम्पत्य व्यवस्थित राहत नाही, नवऱ्याच्या वादामुळे, हाणामारीमुळे कंटाळलेल्या असतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करता?
ज्या सरकारी योजना आहेत त्याच्या अतिरिक्त आम्ही 4 वर्षापासून सातत्याने म्हणजे आम्ही अनेक योजना राबवल्या आणि महिलांना रोजगार निर्मिती करून दिली आहे. आणि तुम्ही जसं बोलले व्यसनाचं, तर हे ह्या प्रभागाला लागलेलं एक कीड आहे आणि महिलांना आज आम्ही बऱ्याच महिला, माझ्याकडे जवळजवळ एक 25 ते 30 बचत गट माझ्या कनेक्टर आहे. माझी स्वतः मिसेस माझी सईबाई बचत गटाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या सखी मंचला जवळजवळ 1,500हून जास्त महिला कनेक्ट आहेत आणि अनेक आतापर्यंत आपण त्यांना रोजगार निर्मिती करून दिलेली आहेत. आणि जेव्हा ती स्वतः पालिकेत जाईल त्याच्यामुळे तिला त्या अजून अडचणी सोडवता येतील आणि त्या योजनांचा पाठपुरावा करता येईल. सरकारी योजना अनेक असतात पण त्या राबवल्या जात नाही, तर प्रामुख्याने त्या आपल्या ऑफिसच्या मार्फत नीलम म्हात्रे यांच्या मार्फत कशा राबवता येतील याच्याकडे आम्ही प्रामुख्याने लक्ष देऊ.
ताई, एक शेवटचं लोकांना काय आवाहन कराल, काय सांगाल प्रभाग क्रमांक 20 मध्ये असणार?
मतदार बंधूंना एवढंच सांगेन की येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही काम करणाऱ्या लोकांना संधी द्या.
यापुढे तुमची प्रचाराची रूपरेषा कशी असणार आहे?
गेल्या 5 ते 6 वर्षापासून आम्ही कंटिन्यू जनतेची कामं करत आलेलो आहोत आणि जनतेच्या माध्यमातून, आमच्या कामाच्या माध्यमातूनच जनता आमचा प्रचार करत आहे. तर आम्हाला प्रचाराची काही भीती वाटत नाही आणि जनतेनेच मनावर घेतलेलं आहे की यावर्षी काम करणाऱ्याला संधी द्यायची आहे.
खूप खूप धन्यवाद. ते 20 निवडणुकीला नीलमताई संतोष म्हात्रे दोन्हीही दाम्पत्य अनेक वर्ष झालं लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात, 24 तास अवेलेबल असतात. त्यांनी कामं भरपूर केलेली आहेत. या निवडणुकीमध्ये लोक 15 तारखेला त्यांना विजयाच्या दिशेने वळवतील अशी शक्यता बाळगू. इथंच थांबूया. मी सनी काटे, पिंपरी चिंचवड.